सासुरासी जाये मागे परतून.
माझं माहेर वारकरी व सासर महानुभाव आहे. माहेर व सासरच्या संघर्षात सापडलेल्या मुलीसारखी माझी अवस्था झाली होती, अशी जाहीर कबुली देणाऱ्या महाराष्ट्राला लाभलेले एक आयामी व्यक्तिमत्व म्हणजे महंत बाभुळगावकर भोजराज शास्त्री.
1952 सालचा माझा जन्म, मांजरगाव, तालुका बदनापूर. 3 महिन्याचा असताना आई वारलीनंतर डोंगरगावला माझ्या आत्याने आत्याने सांभाळलं.
1974 साली फैजपूर, जिल्हा जळगाव येथील श्री चक्रधर संस्कृती महाविद्यालय येथे संस्कृत अध्ययनासाठी प्रवेश मिळाला व 1978 साली नागपूर विद्यापीठाची शास्त्री परीक्षा उत्तीर्ण झाले. 1981 साली भारतीय विद्याभवनचे संस्कृत केंद्राचे संचलन व अध्यापन केले.
नंतर लिखाणाला सुरुवात केली. 39 पुस्तकं आतापर्यंत माझे झालेले आहेत. त्यात कथासंग्रह आहे, आत्मचरित्र आहे. त्यात महाराष्ट्र शासनाने माझ्या झांझर या कादंबरीला हना आपटे पुरस्कार दिलेला आहे. आणि कुठंतरी एक समन्वयाची भूमिका सगळ्या संप्रदायामध्ये मला दिसते. मग ते कबीर असो, बुद्ध असो, कोणी असो, आणि सगळ्यांसाठी कधीतरी एखादा असा सेतू निर्माण झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि मग मी चिंतनी नावाची एक प्रचार यंत्रणा सुरू केली.
या व्यासपीठावरून सर्व धर्म समभावाची शिकवण दिली जाते. सुलभ महावाक्य व सुलभ ब्रह्मविद्या प्रवचनाचा एक नवा उपक्रम नाशिक, औरंगाबाद, नागपूर, अकोला अशा एकूण 75 ठिकाणी यशस्वीरित्या राबवला. 700हून अधिक कीर्तने, 1000हून अधिक प्रवचने दिली आहेत. पंचकृष्ण कीर्तन विद्यालयाची स्थापना करून अनेक कीर्तनकार व प्रवचनकार प्रशिक्षित केले. आपण नेहमीच प्रागतिक विचार, काळाबरोबर बदल स्वीकारण्याची वृत्ती जपताना दिसतात. आपल्या आजवरच्या कार्याचा गौरव म्हणून आपल्याला वर्ष 2022-23 ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार प्रदान करताना महाराष्ट्र शासनाला आनंद होत आहे.